महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
सटाणा राष्ट्रीय महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात इशारा, तीस डिसेंबरपर्यंत काम सुरू न झाल्यास आमरण उपोषण. सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून संथ व अपूर्ण अवस्थेत असल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. धुळीचे साम्राज्य, मोठमोठे खड्डे, सततची वाहतूक कोंडी आणि अपघातांचा वाढता धोका यामुळे शहरवासीय त्रस्त झाले असून व्यापारी, विद्यार्थी व प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर साई सावली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत कोठावदे, भाजपाचे बिंदू शर्मा, जे डी पवार यांच्या शिष्टमंडळाने बागलाणचे प्रांताधिकारी यांनी निवेदन सादर करून तातडीने कार्यवाहीची मागणी केली. रखडलेल्या महामार्ग कामामुळे व्यापारी वर्गाचे आर्थिक नुकसान होत असून रुग्णवाहिका, शालेय वाहने व अन्य अत्यावश्यक सेवांच्या हालचालींनाही मोठा अडथळा निर्माण होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनात स्पष्ट इशारा देण्यात आला असून दिनांक तीस डिसेंबरपर्यंत महामार्गाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही तर जनतेच्या वतीने आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात येईल असे नमूद केले आहे. या संभाव्य आंदोलनास प्रशासन व संबंधित यंत्रणा सर्वस्वी जबाबदार राहतील असेही स्पष्ट करण्यात आले. सटाणा शहराच्या सुरक्षिततेच्या व विकासाच्या दृष्टीने राष्ट्रीय महामार्गाचे काम तातडीने, नियमानुसार, गुणवत्तापूर्ण पद्धतीने आणि वेळेत पूर्ण करण्यात यावे अशी ठाम मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी पंकज सोनवणे, प्रफुल्ल कुवर, नानासाहेब देवरे, राकेश सैंदाणे, यशवंत सोनवणे, भगवान पवार, चेतन सूर्यवंशी, रोहित येवला, सुधाकर पाटील, योगेश पाटील, योगेश सोनवणे, राजू पाटील आदीसह नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.